DYSP पथकाची संगमनेरमध्ये एम डी विक्रेत्यावर थेट कारवाई. संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दाखवली कडक भूमिका. संगमनेर शहरात अवैध अंमली पदार्थांच्या विक्रीविरुद्ध मोठी आणि निर्णायक कारवाई करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचे विशेष पथक यांनी आरोपी नामे आशिष मेहरे याला तब्बल एकशे तीन ग्रॅम मालासह आलिशान फॉर्च्युनर गाडी ताब्यात घेतली आहे. शहरात नुकत्याच झालेल्या इंजेक्शन कारवाईनंतर DYSP पथकाने अवैध धंद्यांवर लक्ष केंद्रित केले होते. आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पोलिसांकडून पुढील कठोर चौकशी अपेक्षित आहे. अवैध व्यावसायिकांनी तातडीने शहर सोडावे, अन्यथा कायद्याचा कडक बडगा उगारला जाईल, असा स्पष्ट संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे.